नमस्कार, मी प्राध्यापक दिलीप कुमार आपल्या सर्वांचं स्वागत करतो नो your plant सिरीजमध्ये. चला तर आज जाणून घेऊया अशा एका औषधी वनस्पतीबद्दल ज्याचे शास्त्रीय नाव अँड्रोग्राफिस एचिनाइडस आहे. मराठीत याला रानचिमणी म्हणून ओळखले जाते. रानचिमणी ही वार्षिक वनस्पती असून याची उंची साधारणतः 20 ते 50 सेंटीमीटरपर्यंत होते. याची मुख्य तणे बहुतांश केसाळ असून शाखावायुक्त म्हणजेच ब्रँच असतात. पाने साधी, अंडाकृती किंवा पठ्ठ्याच्या आकाराची असून दोन्ही बाजूनी केसाळ असतात. फुले छोट्या शिरीषांवर रंगीत व फिक्कट पांढऱ्या किंवा गुलाबी तांबड्या रंगाची असतात. ही वनस्पती मुख्यतः पावसाळ्यात व हिवाळ्यात फुलते. याचे अनेक औषधी उपयोग आपल्याला बघता येतील. यामध्ये रानचिमणी वनस्पतीचा उपयोग पारंपरिक औषधामध्ये जखमा बरे करण्यासाठी आणि सूज येणे कमी करण्यासाठी वापरला जातो. या वनस्पतीमध्ये ताप कमी करण्याचा आणि शरीराला थंडावा देण्याचा गुणधर्म आहे. याचा रस कोकम तेलामध्ये किंवा इतर मिश्रणामध्ये टाकून केस गळती टाळण्यासाठी वापरला जातो. याचे आहारातील महत्त्वसुद्धा फार आहेत. रानचिमणीमध्ये कॅल्शियम, लोह, मॅग्नेशियम सारखे महत्त्वाचे पोषक तत्व भरपूर प्रमाणात असतात, जे हाडे मजबूत करण्यासाठी आणि रक्तनिर्मितीसाठी उपयुक्त ठरतात. ही एक बहुउपयोगी औषधी वनस्पती आहे. धन्यवाद.